अख्ख्या महाराष्ट्राची लाल परी म्हणून ओळख असलेल्या एस टी महामंडळ बसची पालघरमधील स्थिती मात्र अत्यंत बिकट झाली आहे. परिवहन महामंडळ विभागाच्या एस टी बसची अवस्था अक्षरशः दयनीय झाली असून संपूर्ण परिवहन यंत्रणा जणू व्हेंटिलेटरवर गेल्यासारखी दिसतीये. जिल्ह्यातील अनेक बसेस गळक्या, मोडकळीस आलेल्या अवस्थेत धावतायत. कुठे खिडक्या दोरीने बांधून ठेवलेल्या, कुठे बंपर निखळून पडलेले, तर काही बसचे दरवाजे आणि खिडक्या कधीही तुटून पडतील अशा अवस्थेत आहेत. आसनं मोडलेली, टायर वारंवार रिमोल्ड केलेले आणि इंजिन ब्रेक यंत्रणेकडे योग्य लक्ष न दिल्याने या बसेस प्रवाशांच्या जीवाशी सरळ खेळ करतायत. त्यातच आज जव्हार palghar बसमध्ये तर बसायला शीटच नव्हती. तिकीट काढल्यानंतर प्रवाशांनी विचारलेला सवाल एकच, आता बसायचं कुठे? सफाले, बोईसर, डहाणू, palghar, Jawhar आणि वाडा या आगारातील बहुतांश बस आता शेवटचा श्वास घेताना दिसतायत. आणि ही वस्तुस्थिती पाहता पालघरकरांची अपेक्षा एकच, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी तातडीने लक्ष घालून नादुरुस्त बसेस बदलून नव्या बसेस जिल्ह्यात उतरवाव्यात. प्रवाशांना त्रासमुक्त, सुरक्षित आणि विश्वासार्ह सेवा मिळावी हीच आता वेळेची खरी मागणी आहे.